गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. मैत्रिणींनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये मोदक तयार करणार आहोत आणि एक दोन नाही तर अगदी चार प्रकारचे मोदक आणि ते सुद्धा अगदी झटपट होणारे पौष्टिक असे मोदक तयार करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चला तर मग पहिला मोदक आपण इथे तयार करणार आहोत बेसनाचा आणि त्यासाठी मी एका पॅनमध्ये तूप थोडं विरघळवून घेत आहे. तूप छान विरघळलं की त्यामध्ये एक कटोरी आपल्याला म्हणजे एक वाटी बेसन टाकायचं आहे आणि हे बेसन मंद आचेवर छान असं तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. हे बघा, बेसन छान असं परतवून घेतलं मी, याला भाजून घेतलं तुपामध्ये, याचा कलर चेंज झाला आणि छान असं हे रवाळ झालेलं आहे. आता हे थोडं थंड करण्याकरता ठेवलं मी. तर बेसन पूर्णपणे थंड होऊ द्यायचं नाही, थोडं कोमट असतानाच यामध्ये मी आता टाकत आहे दोन छोटे चम्मच मिश्री पावडर. तर मी आज आपल्या व्हिडिओमध्ये गूळ आणि साखरेचा वापर न करता मोदक तयार करत आहे. चिमूटभर मी इथे वेलची पूड आणि मी इथे ड्रायफ्रूट्सची पावडर टाकत आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आणि मी इथे एक गोष्ट आता सांगते की मिश्री पावडरऐवजी तुम्ही पिठी साखरसुद्धा घेऊ शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे हे, पण मी मिश्री पावडरचा वापर करत आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल की हे मिश्रण थोडं ड्राय वाटत आहे, तर यामध्ये आता आपण तूप टाकायचं किंवा मग तुम्ही यामध्ये गरम केलेलं दूधसुद्धा टाकू शकता आवश्यकतेनुसार. तर मी आणखी छान असं पौष्टिक होण्यासाठी किंवा मग टेस्टी होण्यासाठी मिल्क पावडर टाकलं एक छोटा चम्मच. मिल्क पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण खूप छान टेस्ट येते मिल्क पावडर टाकलं की, पेढ्यासारखी टेस्ट येते मोदकाला, त्यामुळे मी एक छोटा चम्मच यामध्ये मिल्क पावडर टाकला. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हे मिश्रण थोडं ड्राय वाटत असेल तर तुम्ही थोडंसं यामध्ये तूप टाकू शकता किंवा मग दूध टाकू शकता. गरम करूनच टाकायचं दूध किंवा तूप. तर मी इथे तूप टाकत आहे एक छोटा चम्मच. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अगदी थोडंसंच टाकायचं आहे, खूप जास्त यामध्ये आपल्याला तूप टाकायचं नाही आहे, नाहीतर मग हे पूर्ण असं ओलसर होऊन जातं आणि मग मिश्रण ओलसर झालं ना की मग मोदक चांगला होत नाही आपला. तर हे बघा, याची मिश्रणाची अशी एक लाडू बनत आहे. असा हातात घेऊन घेतला की आपण तर समजायचं की हे मिश्रण आता हे बघा आपलं मिश्रण एकदम परफेक्ट आहे. आता माझ्याकडे अशा प्रकारचा एक मोदकाचा साचा आहे, तुमच्याकडे कोणताही असेल साचा त्याचा तुम्ही वापर करून मोदक तयार करू शकता. तर हे बघा, आता मी या मोदकाच्या साच्याला आतमध्ये पाणी लावत आहे. तुम्ही तेल, तूप, पाणी काहीही लावू शकता. तर मी तेल अवॉइड करत आहे, पाणी लावत आहे. तर पाणी लावल्यानंतर यामध्ये मी टाकत आहे आता हे बघा पिस्ताचे छोटे छोटे काप आहेत. तर यामुळे आपला मोदक दिसायला अगदी अप्रतिम दिसतो आणि पिस्ता पौष्टिक आहेतच. तर आता हे मिश्रण छान असं दाबून दाबून मी इथे भरत आहे. हे बघा, म्हणजे जो आकार आहे ना मोदकाला अशा प्रकारे दाबून भरलं मिश्रण की चांगला येतो. तर हे बघा, आता आपला इथे मोदक तयार झालेला आहे. अगदी झटपट झाला की नाही हे बघा, इतका छान पेढ्यासारखा टेस्ट येते या मोदकाला. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला. तर आपला पहिला मोदक इथे तयार झालेला आहे. बघा, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाला आपण देऊया पहिला मोदक बेसनाचा. हे बघा, पिस्ताचे काप मी यावरती लावलेले आहेत, तर किती दिसायला सुद्धा किती मस्त दिसत आहे. तर आता पहिला मोदक झाला. चला आता आपण दुसरा मोदक तयार करूया. दुसरा मोदक सुद्धा खूपच छान पौष्टिक असा आहे. तर तुम्ही चारही प्रकारचे मोदक पूर्ण फुलवाच करा आणि नक्की ट्राय करून बघा. आणि आशा करते हंड्रेड पर्सेंट गॅरंटीने तुम्हाला प्रत्येकच मोदकाची इथे रेसिपी नक्कीच आवडेल. सोप्या पद्धतीने सांगितलं आहे, घरगुती साहित्यामध्ये तयार केलेले आहे सर्व मोदक. हे बघा, तर आता दुसरा मोदकाचा प्रकार तर एकदमच मस्त आहे, म्हणजे गॅस न पेटवता झटपट तयार होतो. तर मी इथे खजूर थोडे याच्या बिया काढून कट करून घेतलेले आहेत आणि ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे, आणि दोन विलायच्या याच्या छिलक्या नाही काढले, हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. हे बघा, पटकन आपलं इथे मिश्रण सुद्धा तयार झालेलं आहे. पटकन आता आपण मोदकाचा साचा घेऊया. तसंच पाणी लावायचं आणि मिश्रण छान असं दाबून दाबून भरायचं. अगदी दोन मिनिटांमध्ये हा मोदक तयार होतो मैत्रिणींनो. आणि बरेचसे मुलं ड्रायफ्रूट्स खात नाही ना, तर अशा प्रकारे जर तुम्ही मोदक बनवून दिला ना तर पटकन संपवतील दोन मिनिटात. कारण माझ्या मुलांना सुद्धा ड्रायफ्रूट्स अजिबात आवडत नाही, पण मी असा मोदक तयार करून दिला ना की त्यांनी अगदी झटपट म्हणजे मोदक संपवले आणि पुन्हा डिमांड केली की मम्मी पुन्हा बनव. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारचा पौष्टिक मोदक, आणि ते सुद्धा गॅस न पेटवता अगदी झटपट तयार होतो. यामध्ये नाही आपल्याला गूळ लागत ना साखर लागत ना मिल्कमेड लागत, काहीही टाकायचं नाही आहे. तर हे बघा, आपला इथे दुसरा सुद्धा पौष्टिक मोदक गणपती बाप्पासाठी तयार झालेला आहे आणि किती अप्रतिम दिसत आहे मैत्रिणींनो. हे बघा, तुम्हीच बघू शकता. हे बघा, झटपट आपला अगदी दोन मिनिटांमध्ये पौष्टिक खजूर मोदक तयार झालेला आहे. तर आपला दुसरा मोदक सुद्धा इथे तयार झालेला आहे. I hope तुम्हाला हा सुद्धा मोदक नक्कीच आवडला असेल. हे बघा, चला आता आपण गणपती बाप्पासाठी तिसरा प्रकारचा मोदक तयार करूया. तिसरा मोदक सुद्धा खूपच छान पौष्टिक असा आहे आणि झटपट होणार आहे. तर एका पॅनमध्ये मी अर्धा छोटा चम्मच तूप छान गरम करून घेत आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे एक वाटी खोबरा किस. तर हा मी खोबरा किस रेडीमेडच आणला ग्रोसरी शॉपमधून. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खोबरा मिक्सरमध्ये बारीक करून त्याचं पावडर करू शकता. त्यानंतर मी इथे टाकलेला आहे अर्धा वाटीपेक्षाही कमी मिल्क पावडर, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि यामध्ये सुद्धा मी गूळ, साखर, मिश्री पावडर काहीही टाकत नाही. यामध्ये मी टाकत आहे मिल्क मेड, जे आपल्या ग्रोसरी शॉपमध्ये आपल्याला इझिली मिळून जाईल. तर ते मिल्कमेड टाकून छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे मिल्कमेड नसेल ना मैत्रिणींनो, तर दुधामध्ये साखर छान अशी विरघळवून घ्यायची, थोडं आटवायचं आणि ते मिश्रण या नारळाच्या पा पावडरमध्ये टाकायचं. हे बघा, तीच प्रोसिजर करत आहे मी. छान असं मिश्रण दाबून दाबून भरायचं. हा मोदकसुद्धा अगदी जास्तीत जास्त तुम्हाला दहा मिनिटं लागतील मैत्रिणींनो. दहा मिनिटांमध्ये झटपट आपले इथे मोदक तयार होतात. प्रत्येकच मोदकाची रेसिपी खूप झटपट होणारी आहे. हे बघा, आणि जर तुम्ही फ्रेश नारळ जर घेतला ना, ओला नारळ, तर अजूनच चांगला, म्हणजे अजूनच चांगला आपला इथे मोदक तयार होतो. हे बघा किती अप्रतिम इथे आपला मोदक तयार झालेला आहे. हे बघा, आणि मी या मोदकाला काहीही ड्रायफ्रूट्स वगैरे लावलेले नाही आहेत, कारण हा असाच व्हाईट कलरचा खूप छान दिसतो दिसायला. तर हे बघा, तिसरा मोदक सुद्धा आपला अगदी तयार झालेला आहे. चला तर आता आपण चौथ्या प्रकारचा मोदक तयार करूया. चौथ्या प्रकारचा मोदक तर खूपच जास्त अप्रतिम आहे मैत्रिणींनो, आणि तुम्ही कधी बनवला पण नसेल आणि बनवला असेल ना तर मला नक्की सांगा. तर हे बघा, तर हे बघा एका पॅनमध्ये मी एक कटोरी शेंगदाणे छान असे भाजून घेतले आणि ते टाकले मिक्सरमध्ये. आता मिक्सरच्या जमान्यामध्ये मिक्सरमध्येच टाकूया, नाहीतर मग आधीच्या जमान्यामध्ये पाट्यामध्ये वाटत होते मैत्रिणींनो. तर हे बघा, मी इथे अर्धा वाटी गूळ आणि थोडीशी वेलची पावडर टाकलेला आहे. सर्व वाटून घेतलं मिक्सरमध्ये. हे बघा, सर्व छान असं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढलं. त्यानंतर मी इथे थोडंसं गरम केलेलं दूध टाकत आहे. तुम्ही यामध्ये तूपसुद्धा टाकू शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि दूध सांभाळूनच टाकायचं मैत्रिणींनो, नाहीतर मग पळून जाईल जास्त आणि मग आपलं मिश्रण बिघडून जाणार. त्यामुळे अगदी किंचितसं टाकायचं. त्यानंतर पुन्हा मी घेतलेला आहे मोदकाचा साचा, त्याला लावलेला आहे पाणी आणि त्यानंतर हे मिश्रण आता त्यामध्ये भरायचं आणि आता आपला इथे चौथ्या प्रकारचा मोदकसुद्धा तयार होईल. तर तुम्हाला ह्या चारही मोदकांच्या रेसिपीमधून कोणता मोदकाची रेसिपी आवडली, कोणता मोदक आवडला मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला समजेल की कोणता मोदक तुम्हाला आवडलेला आहे. हे बघा, आणि तुम्ही हे मोदक नक्की ट्राय करून बघा आणि एन्जॉय करा. गणेश चतुर्थी, गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि कोणाकोणाच्या घरी गणपती बसले, किती दिवसासाठी बसले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही काय नैवेद्यासाठी बनवता गणपतीच्या मला ते सुद्धा कमेंट करून सांगा. हे बघा, आपला अगदी अप्रतिम फक्त दोन साहित्यापासून बनलेला मस्त स्वादिष्ट पौष्टिक असा मोदक तयार झालेला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही.
तर आशा करते की तुम्हाला ह्या चारही मोदकाच्या रेसिपी नक्की आवडल्या असतील. आवडल्या असतील ना तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी super food hacks by Manisha या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकन असतं ना मैत्रिणींनो, ते सुद्धा लगेच प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल आणि आपली पटकन भेट होत राहील आणि छान छान रेसिपी तुम्ही पाहू शकणार आणि आपली भेट होऊ शकणार, आपल्या गप्पा होऊ शकणार. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत take care, bye bye, have nice day.